पूर्णा आजीची लेक आहे खऱ्या आयुष्यात प्रसिद्ध अभिनेत्री. tharla tar mag ही मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलंय. या मालिकेत sayali अर्जुनच्या जोडीसोबतच पूर्णा आजी देखील प्रेक्षकांना भावली आहे. तर मालिकेत पूर्णा आजीची भूमिका ज्योती चांदेकर ही अभिनेत्री साकारते. तर अभिनेत्री ज्योती चांदेकर हिची लेक देखील सिनेमासृष्टीत नाव गाजवत आहे आणि ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून तेजस्विनी पंडित आहे. तेजस्विनी पंडित ही एरे एरे पैसा 3 मधून प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येणार आहे. ती एक प्रसिद्ध अभिनेत्री असूनही एक चांगली निर्माती देखील आहे. तुम्हाला तेजस्विनी पंडित हिचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.